परिषद नसून वीरशैव लिंगायत समाजाची सन्मान आणि संपर्क यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त लिंगायत समाजाला प्रबोधन करत राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि ती यात्रा सध्या धाराशिव शहरात आलेली आहे. म्हणून आम्ही सर्व समाजाचे मिळून सर्व समाज बांधवांनी, सर्व समाजाच्या लोकांनी या यात्रेचे स्वागत केले आहे आणि डॉक्टर अजितराव गोपछडे साहेबांचाही सत्कार करून शहरात त्यांचे विविध कार्यक्रमाला आम्ही सोबत उपस्थिती लावलेली आहे. त्या निमित्ताने डॉक्टर अजितराव गोपछडे साहेब इथं उपस्थित आहेत आपल्यासमोर. डॉक्टर अजितराव गोपछडे साहेब मार्गदर्शन करतील.
भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशा पद्धतीने हिंदू वीरशैव लिंगायत मंच यांच्या माध्यमातून वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा समाजाचं प्रबोधन करीत राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेऊन हजारो लिंगायत बांधवांच्या साक्षीने ही यात्रेचा सुरुवात झाला. अठरा पगड जातीत असलेला विखुरलेला वेगवेगळ्या पोट जातीत असलेला हा सगळा लिंगायत समाज एकत्रित बांधणे आणि या सगळ्या लिंगायत समाजातील असलेल्या विकास, त्या समाजाशी संबंधित असलेल्या सगळ्या समस्या, युवकांचं प्रबोधन, त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्तीचा संस्कार आणि या समाजात असलेल्या अनेक विविध अशा प्रकारच्या मागण्या, ज्याच्यामध्ये बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असेल, त्यामध्ये मुलं आणि मुलींसाठी जे गोरगरीब आहेत, शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांच्या निवासासाठी आणि शिक्षणासाठी वसतिगृहाची उभारणी असेल आणि ठिकठिकाणी पोट जातीच्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये विखुरलेल्या आहेत त्यांना एकत्रित करण्याच्या दृष्टिकोनातून ही यात्रा महाराष्ट्रातून सुरू झालेली आहे. आम्ही भक्तिस्थळाहून सुरुवात केली. आम्ही राजूर मठ अहमदपूर येथून लातूर शहर, लातूर ग्रामीण, त्याच्यानंतर आज धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर मार्गे अक्कलकोट, अक्कलकोट सांगली, सातारा, मिरज, कोल्हापूर, हातकणंगले, पिंपरी चिंचवड, पुणे, त्यानंतर पंढरपूर, मंगळवेढा अशा या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील काही विधानसभा मतदारसंघ जवळपास सोळा ते सतरा जिल्हे या जिल्ह्यातून ही यात्रा जात आहे. ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे त्या त्या ठिकाणी त्या समाजाचं प्रबोधन करणे, त्या समाजामध्ये राष्ट्रभक्तीचा संस्कार देणे आणि त्या समाजातील सगळ्या युवकांना एकत्रित करून एका दिशेने एका प्रवाहात म्हणजे राष्ट्रीय प्रवाहात आणण्यासाठी सामील करावं या दृष्टिकोनातून आज आम्ही आवाहन करीत आहोत. ही यात्रा आज धाराशिव नगरीमध्ये आली तेव्हा मला अतिशय आनंद झाला की फक्त वीरशैव लिंगायत समाजातील सगळ्या पोटजातींनी स्वागत नाही केलं, तर आमच्या सकल मराठा समाजाने आमच्या या यात्रेचं स्वागत केलं, आमच्या धनगर समाजातील युवकांनी त्याचं स्वागत केलं, वंजारी समाजातील युवकांनी त्याचं स्वागत केलं, कैकाडी समाजाने त्याचं स्वागत केलं, ब्राह्मण समाजाने त्याचं स्वागत केलं. त्याबद्दल मी या सगळ्या समाजातील युवकांचा मनापासून आभारी आहे. अशा प्रकारचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये घडणं हे या पार्श्वभूमीवर एक आगळं वेगळं उदाहरण या ठिकाणी घडलेलं आहे. म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण न करता सगळ्या समाजांनी एकत्रित येऊन आमच्या सन्मान यात्रेचा जो सन्मान केला, कारण ही यात्रेचं स्वरूपच आहे राष्ट्रभक्तीची भावना जोपासणे आणि भविष्यातल्या पिढीला संस्कार देणे. त्या दृष्टिकोनातून मी या सर्व समाज बांधवांचं, युवकांचं आणि या सगळ्या धाराशिवमधल्या सगळ्या समाज बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
समाजाची जनजागृती करावी असं नेमकं कशामुळे वाटलं की आपल्याला?
समारोपाला एकोणीसशे ब्याऐंशीला लिंगायत समाजाचे बावीस आमदार होते आणि हा समाज बारा ते तेरा कोटीच्या समाजामध्ये आत्ता आम्ही पाहिला तर एकूण दीड कोटीची लोकसंख्या असलेला हा समाज आहे. या समाजामध्ये लिंगायत वाणी, लिंगायत कोष्टी, लिंगायत तेली, लिंगायत चांभार, लिंगायत कुंभार, लिंगायत गवळी अशा प्रकारच्या सत्तावन्न पोटजाती आहेत. पण यांची दिशा एक नाही आहे. हे गरीब समाज आहे, भोळा समाज आहे. हा समाज प्रामाणिक प्रामाणिकपणाने आपली सेवा करतो, देशाची सेवा करतो, व्यापारामध्ये आहे, शेतकरी याच्यामध्ये आहे, शिक्षणामध्ये आहे. त्यामुळे या सगळ्या समाजाला एकत्रित करणं, एवढी मोठी लोकसंख्या असलेला हा समाज जेव्हा त्यांचं प्रबोधन केल्यास या देशाचं सेवा करणं, या देशामध्ये राष्ट्रभक्ती त्या सगळ्या लोकांमध्ये निर्माण करणं आणि आमच्या युवकांना दिशा देणं, जो युवक भरकटलेला आहे त्याचं प्रबोधन करणं, म्हणून मला राज्यसभा खासदारकी मिळाल्याच्या नंतर माझं स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये असलेल्या या नवा पिढीला एक चांगला संस्कार द्यावा आणि त्यामुळे मी या जनजागृतीचा उद्देश या यात्रेच्या माध्यमातून करत आहे.
आज धाराशिवमध्ये तुम्ही अ, काही ठिकाणी भेट दिली, काय नेमकं काय तिथल्या समस्या होत्या समाजाच्या?
धाराशिवमध्ये अनेक ठिकाणी आम्ही ज्या शैक्षणिक संस्था आहेत या ठिकाणी एक महिलांची पतसंस्था आहे. आमच्या काही वीरशैव युवक मंडळाने गणेश मंडळाची स्थापना केलेली आहे. आमच्या काही मराठा सकल समाजाने गणेश मंडळाची स्थापना केलेली आहे. त्यांच्या सगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन गणरायाचं दर्शन घेऊन समाजा समाजामध्ये जे तेढ निर्माण करण्याचं जे काही षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र थांबवावं आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी नांदावी या दृष्टिकोनातून आज आम्ही गणरायाला प्रार्थना केलेली आहे.
लिंगायत समाजाची आरक्षणाची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. ते या या यात्रेतून आपण पुढे नेणार आहे की?
या लिंगायत समाजामध्ये फक्त लिंगायत वाणी या याला आरक्षण आहे, अन्य काही.
या सगळ्या पोट जातींना मिळून सरसकट लिंगायत समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं हा देखील या सन्मान यात्रेचा मुख्य उद्देश आहे.
समारोपाला कोण असणार आहे?
समारोपाला माननीय लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, या समाजातील सर्व शिवाचार्य, मराठा समाजातील सर्व संत महंत, धनगर समाजातील सर्व संत महात्मा परमात्मा आणि जे काही वेगवेगळ्या समाजातील वंजारी समाजातील साधू संत मंडळी, आमच्या कैकाडी समाजातील काही साधू संत मंडळी, ब्राह्मण समाजातील आमचे सर्व गुरु, अशा सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. अशा अठरा पगड जातीच्या सर्व संत महंतांना एकत्रित करून लिंगायत समाजाच्या पाठीशी हा सगळा समाज आज या ठिकाणी उभं टाकलेला आहे. हे मंगळवेढ्यामध्ये ज्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये अनुभव मंडपाची स्थापना केली आणि त्यांचा पण संकल्प होता की या देशातल्या सगळ्या जाती एकत्र कराव्यात आणि एका दिशेनं सगळ्यांनी वाटचाल करावी, म्हणून हा कार्यक्रम मंगळवेढ्यामध्ये समारोपीय सभा होणार आहे. या आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व अठरा पगड जातींना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या निमित्ताने महात्मा बसवेश्वरांचा जी जी शिकवण आहे आणि जो संस्कार आहे तो देण्यासाठी आणि तो अर्पित करण्यासाठी आपण सगळ्यांनी या समारोपीय कार्यक्रमाला यावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे आमचे प्रिन्सिपल आहे आणि लिंगायत धर्म हा वेगळा नाही. लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे. त्यामुळे आम्ही हिंदुत्वाची कास धरून चालणारे आहोत. हिंदुत्वाचं एकत्रीकरण करणं, हिंदुत्वाचं हिंदूंचं संघटन करणं आणि लिंगायत हा हिंदू धर्मापासून कधीच वेगळा होणार नाही. त्यामुळं लिंगायत धर्माची संकल्पना आम्हाला कधीच मान्य होणार नाही. माझे सगळ्या समाजाला विनंती आहे की हिंदू धर्मातच राष्ट्रीयत्व आहे आणि लिंगायत हे हिंदू धर्मातच जास्त आमच्या पद्धतीने आम्ही जर विनंती करत आहोत सगळ्या समाजाला की हिंदू धर्म हाच आमचा धर्म आहे आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे, याच संकल्पनेच्या आधारावर ही सन्मान यात्रा निघालेली आहे. आमचं तर सरकार दोन हजार चौदाला आलं, पण दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्यांनी राज्य केलं त्यांना तुम्ही विचारायला पाहिजे. त्यांच्या हातामध्ये चाळीस वर्ष सत्ता होती, त्यावेळेस त्यांनी काय केलं? आम्ही तरी दोन हजार चौदाच्या नंतर सारथीसारखी संस्था आणली, अण्णासाहेब पाटलांच्या नावाने महामंडळ आणलं, अनेक मराठा तरुणांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिला, आरक्षण आम्ही दिलं.
खरं तर ते कोर्टामध्ये टिकवलं नाही महाविकास आघाडीने, ते त्यांचं पाप आहे. खरं तर देवेंद्र फडणवीसांसारखा लोकनेता ज्यांनी आम्ही सगळे पाहतो की जेव्हा ते आरक्षण देण्याचा ज्यावेळेस विषय होता तेव्हा पंधरा ते वीस दिवस सातत्यानं ते अभ्यास करीत होते या विषयावर. आणि खरंच त्यांना म्हणजे मी त्यांच्या कार्याला मी सलाम करतो की त्यांनी स्वतःहून, ते स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहेत, त्यांनी स्वतः प्रत्येक गोष्ट वाचून मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केले. पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी खरे तर ते दोषी आहेत, मी नाव घेणार नाही, परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावणं, जाती जातीमध्ये तंटा लावणं आणि नुसतंच शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणं, पण हे जसा जैसा बोले तैसा चाले असे आमचे देवेंद्र फडणवीस आहेत. पण ते असे आहेत आमचे राजकारणी की ते दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्यांचं राज्य होतं ते बोलत एक होते आणि करत एक होते. त्यांचं काम एकच होतं, जातीपातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली जे सरकार आलं त्या सरकारनेच मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि भविष्यामध्ये देखील हा प्रश्न महायुतीचं सरकारच सोडवणार आणि भारतीय जनता पार्टी पूर्णपणे मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघांनाही न्याय मिळवून देण्याचं काम हे फक्त महायुतीचंच सरकार करू शकते असा मला ठाम विश्वास आहे.
आता मराठा समाजाची मागणी.
त्यामुळे त्याच्यामध्ये भाष्य करणं हे माझ्या दृष्टिकोनातून मी संवैधानिक पदावर असल्यामुळं त्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही.
नाही, दिल्लीमध्ये भाजप
पूर्ण मध्य साधला जाईल या दृष्टिकोनातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्न करेल, म्हणजे दोघांचा देखील समाधान होईल आणि दोघांवरही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत,
नाही, पण गेल्या एक हां.
सहमत आहोत. आम्ही तर स्पष्ट मांडणी करतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत राहून मिळालं पाहिजे, म्हणजे ते सुप्रीम कोर्टात टिकलं पाहिजे, कायद्याच्या आधारावर टिकलं पाहिजे. पण हे करत असताना ओबीसी समाजाच्या बांधावर पण अन्याय नाही झाला पाहिजे. आम्हाला देश तोडायचा नाही, आम्हाला जाती जातीमध्ये भांडणं लावायचे नाहीत, आम्हाला महाराष्ट्राला तोडायचं नाही. ओबीसी बांधवांना पण न्याय द्यायचा आहे आणि माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना पण आम्हाला न्याय द्यायचा आहे, ही आमची भूमिका आहे.
पण हे सरकार भाज मराठा समाजाला आरक्षण देत नाही, मुस्लिमाला नाही, धनगराची मागणी आता पुढे येते, असे विशिष्ट
निश्चितच मिळालं पाहिजे, का मिळू नये? त्या त्या समाजाचा अधिकार आहे, पण प्रत्येक गोष्टीला कायदा लागतो, प्रत्येक गोष्टीला अभ्यास लागतो.
मग सरकार देणार कधी?
आपण उगीच नुसत्या हवेत गोळ्या करत मारत नाही. जे काही करायचं ते कायद्याच्या चौकटीत करायचं असतं आणि आम्ही जे विधान करतो किंवा आम्ही जे काम करतो ते कायद्याच्या चौकटीतच राहून आतापर्यंत केलेलं आहे. आणि तुम्हाला हेही सांगताना मला अभिमान वाटतं, आम्ही दिलेलं आरक्षण आतापर्यंत कोर्टात आम्हीच टिकवलेलं आहे.
तरच ते कोर्टातून उडालेले आहे. त्यामुळे जबाबदार आम्ही नाही आहेत. त्यामुळे आम्हाला कायद्याच्या चौकटीतच राहून मराठा समाजाला, धनगर समाजाला आणि ओबीसी समाजाला आम्हाला न्याय द्यायचा आहे. या महाराष्ट्राला, या सगळ्या समाजाला घेऊन पुढे जायचं आहे. माझ्या या सन्मान यात्रेमध्ये धनगर समाजानं माझं स्वागत केलं, माझ्या या सन्मान यात्रेमध्ये मराठा समाजानं माझं स्वागत केलं. हे महाराष्ट्रामध्ये दाखवा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून. आम्ही सगळ्या वेगवेगळ्या जातीचे तरुण यांनी आमच्या लिंगायत सन्मान यात्रेचं स्वागत केलंय. याच्या इतकं मोठं उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रात कुठं सापडणार आहे? म्हणजे आम्ही तरुण, सगळे नवतरुण एकत्र यायला लागलो. धनगर समाज, मराठा समाज, लिंगायत समाज एकत्रित येऊन महात्मा बसवेश्वराची शिकवण आम्ही जगाला द्यायला लागलो. ते महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांनी या सगळ्या तरुणांचं संस्कार घ्यावा, एकत्र यावं. आपसामध्ये तेढ निर्माण करण्याची काही गरज नाही, आपसामध्ये भांडून काही मिळत नाही. जेव्हा आपण सगळेजण सर्वसमावेशक होऊ, संघटित होऊ आणि कायद्याच्या माध्यमातून आपण जेव्हा एकत्रित येऊ, त्या चौकटीतून आपण आरक्षण मिळवू. विध्वंस करून काही होत नाही आणि आपण क्रिएटिव्ह मार्गाने जावं आणि रचनात्मक कार्य करावं, अशी माझी सगळ्या आपल्याला विनंती आहे.
पण राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला म्हणजे प्र- बीडमध्ये तर त्याचा उद्रेक झाला, अजून किती संघर्ष पाहणार आहेत आपण?
अजिबात उद्रेक नाही. मीडियातल्या माझ्या बंधूंना माझी विनंती आहे, मी गावागावामध्ये चाललोय. आता हे माझं सत्तावन्नावं खेडेगाव आहे, म्हणजे हे तर शहर आहे. मी तुम्हाला सांगतो रियालिटी, तुम्ही माझ्यासोबत सगळी मीडिया, मी तुमचा सगळा खर्च करायला तयार आहे. तुम्ही मा तुमच्यासोबत वाहनांचा खर्च करायला तयार आहे, माझ्यासोबत चला. मी या सत्तावन्न मी सोळा जिल्ह्यात चाललोय आणि मी परत फिरून मंगळवेढ्यात येणार आहे. कुठे ओबीसी मराठा धनगर भांडण आहे हे तुम्ही डोळ्यासमोर येऊन बघा. काय असतं की वर्तमानपत्रात आलेलं आणि मीडियामधलं आलेलंच फक्त जनतेला दिसतं. खाली जनतेत जावं लागतं, समाजात जावं लागतं. मी राज्यसभेचा खासदार झाल्यापासून घरी अजून गेलेलो नाही, मी जनतेत चाललोय. कुठेही असं चित्र नाही आहे, हे फक्त चित्र निर्माण करण्यात आलेलं आहे. समाज, वंजारी समाज, सगळा ओबीसी समाज, आमचा लिंगायत समाज, आम्ही सगळे हातात हात घालून चाललेलो आहोत. हे चित्र निर्माण करण्यात आलेलं आहे. आज मी प्रत्येक गावामध्ये, आज मी इथे आल्याबरोबर यांना काय गरज होती माझ्या सन्मान यात्रेचं स्वागत करायची, त्यांनी स्वागत केलं. मी त्यांना बोलवलं नव्हतं, ते पत्रक दिस वाटत होतो आम्ही, ते स्वतःहून आले.
नाही, चित्र निर्माण केलं ते कोण चित्र निर्माण केलं असं तुमचं वैयक्तिक मत?
जो वाद सुरू आहे.
एवढ्या मोठ्या माणूस नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुम्ही सुजाण पत्रकार बांधव आहात, तुम्हाला माहित आहे दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्र कोण चालवत होतं, ज्याला तुम्ही मोठ्या म्हणजे जाणता राजा म्हणत होते. महाराष्ट्रामध्ये त्यांचंच कारभार चालत होता. आम्ही तर सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आणि सगळ्या जगाला माहित आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की महाराष्ट्रात ही आग कोणी लावली.
अंतरवाली सराटीला ही यात्रा जाणार आहे.
आम्हाला मंगळवेढ्यामधून जर समारोपाच्या नंतर माझ्या मनामध्ये आहे संकल्पना, पण ज्यावेळेस ही यात्रा सगळी संपेल त्यावेळेस माझ्या त्या सगळ्या बांधवांना भेटण्यासाठी मी जाण्याचं माझ्या मनामध्ये अनेक दिवसापासून आहे आणि मी शंभर टक्के जाईल. त्या सगळ्यांसोबत मी वार्तालाप करेल आणि संवाद पण करेल आणि अत्यंत चांगल्या सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये आम्हाला देखील त्यांना भेटावंसं वाटतं, कारण ते आमच्यासारखे तरुण आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या महाराष्ट्रातल्या या सगळ्या तरुणांनी एकत्र यावं ही माझी देखील भूमिका आहे. महायुतीचा पराभव झाला याच्याकडे आम्ही अपयश मिळाल्याच्या नंतर आम्ही चिंतन करीत असतो. हार झाली तरी आम्ही धैर्य आमचं खचत नसतं, दोन पावलं मागे जातो आणि त्याच पद्धतीने झेप घेऊन पुन्हा पुढची तयारी करत असतो. आमच्या ज्या काही चुका झाल्या असतील त्याचं चिंतन करतो आणि इथल्या प्रभारी म्हणून मी त्या अपयशाचं श्रेय जे काय असेल त्याला श्रेय तर म्हणता येणार नाही, पण ते अपयश माझं आहे असं समजून आम्ही जिथं कुठं चुकलो आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून चिंतन करीत आहोत आणि नव्या उभारीनं पुन्हा आम्ही विधानसभेमध्ये येऊ अशी मला खात्री आहे. हा संस्काराचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी हा विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मी चाळीस वर्षापासून भाजपचं काम करतो. अनेक उतार चढाव मी पाहिले. मला राज्यसभेचं खासदार केलं. या भारतीय जनता पार्टीमध्ये विचारधारेला महत्त्व आहे. आम्ही आधी देश मानतो, त्याच्यानंतर पक्ष, आमचा विचार आणि मग मी स्वतः. त्यामुळे या पार्टीमध्ये गटबाजीला कुठेही थारा नसतो. हे चित्र निर्माण केलं जातं आणि ग्राउंड रियालिटीज ह्या वेगळ्या असतात. निर्णय घेण्याचे अधिकार हे कोर टीमला असतात, कोर टीमने ठरवलेले अधिकार पार्लमेंटरी बोर्डाला असतात आणि आमच्या इथल्या मंडल अध्यक्षापासून ते प्रदेशाध्यक्षापर्यंत आमच्या एक संघटनेचं एक पूर्णपणे साखळी असते. त्या माध्यमातूनच हे काम चालत असतं. अपयश मिळालंय त्याचा त्या अपयशाचं मी स्वतः प्रभारी म्हणून मी स्वतः जबाबदार आहे, पण ह्याच्यातून काय शिकायचं ते आम्ही शिकलो, ते तुम्हाला आम्ही विधानसभेमध्ये यशाच्या माध्यमातून दाखवून देऊ.
किती जागा मागताल?
त्याबद्दल माझा आता अधिकार नाही, कारण तो कोर टीमचा अधिकार आहे. मी फक्त राज्यसभा खासदार आणि प्रदेशाचा उपाध्यक्ष या नात्याने मी काम करत आहे. कोर टीममध्ये मी नसल्यामुळे तो मागण्याचा किंवा तो ठरवण्याचा मला अधिकार नाही.
अ, सध्या
आता आजच आलेलो आहे, त्यामुळे निश्चितच त्याच्याबद्दल माहिती घेईल आणि राणादादांशी मी चर्चा करेन, त्यांच्यासोबत चिंतन होईल आमचं आणि त्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याकडून सगळं मार्गदर्शन घेईल आणि आपण म्हणलेली गोष्ट त्यांच्या बसून आपण त्याच्यातून काय मार्ग काढता येईल याबद्दल निर्णय करू.
सध्या भाजपचं सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे, त्याचं काय प्रतिसाद आहे?
भारतामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, अमित शहाजी आणि नड्डाजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात हे सदस्यता अभियान सुरू झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर याला प्रतिसाद मिळत आहे. मी देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून Double eight zero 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 two zero two four हा नंबर डायल आपण सगळ्यांनी करावा आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं आपणही सदस्यत्व स्वीकारावं अशी मी आपणास विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी सदस्यता नोंदणी व्हावी यासाठी आम्ही या सदस्यता नोंदणी अभियानामध्ये सामील होत आहोत.